श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्त महाराजांची नित्यसेवा आपण कशी करावी हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. पण दत्त महाराजांची दर गुरूवार विशेष आपण सेवा कशी करावी? दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा आवडता दिवस हा गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी आपण दत्त महाराज स्वामींची सेवा करत असतो. तर गुरुवारी अशी कुठली सेवा करावी, विशेष अशी दत्त महाराजांची कुठली सेवा करावी, तर आज आपण या व्हिडिओमध्ये ते जाणून घेणार आहोत. गुरुवारी सकाळी तुम्ही लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. तुम्हाला तुमचा गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर तुम्ही पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला पंचोपचारे अभिषेक करायचा आहे. म्हणजे दुधाने, दह्याने, साखरेने, मधाने, त्याचप्रमाणे तुम्ही केशर दुधाने किंवा हळदीच्या पाण्याने असा अभिषेक करू शकता किंवा पंचामृत आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसायचा आहे. आहे तिथे तुम्ही स्थापन करा, अष्टगंध लावा, अक्षता वाहा, पिवळ्या कलरची फुले तुम्ही अर्पण करू शकता. नसतील तर तुमच्याकडे जी कुठली फुलं आहेत ती अर्पण करा. दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा, ते ओवाळा त्यांना. त्याचप्रमाणे तुम्ही दत्त महाराजांची आरती करा. आरती केल्यानंतर तुम्ही काय करू शकता की दत्त महाराजांच्या विशेष काही सेवा असतात त्या तुम्ही करू शकता. जसं की तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या तिन्हीपैकी कुठलाही एक मंत्र ॲटलिस्ट एक माळ तरी तुम्ही जप करायचा आहे. म्हणजे 108 वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे. दत्त महाराजांना तुम्ही नैवेद्यामध्ये तुम्ही लाडूचा प्रसाद ठेवू शकता, तुम्ही खिचडी, दूध, साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, फळे अर्पण करू शकता, केळी अर्पण करू शकता. जे तुम्हाला तुमच्या यथाशक्ती शक्य आहे ते तुम्ही गुरुवारी अर्पण करू शकता. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गुरुवारचा उपवासही करू शकता. अशा छोट्या छोट्या सेवा असतात की जे केल्यामुळे दत्त महाराजही आपल्यावरती प्रसन्न होतात. तुमच्या घराच्या आजूबाजूला औदुंबराचा वृक्ष असेल तर तिथे बघा साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. तुम्ही औदुंबराच्या झाडाची सुद्धा दर गुरुवारी पूजा करा. शक्य असेल तर दररोजच करा, पण नाही तर ॲटलिस्ट गुरुवारी तरी करा. तिथे जाऊन एक तांब्याभर पाणी तुम्ही अर्पण करा. तिथे दत्त महाराजांच्या म्हणजे औदुंबराच्या मुळाशी 64 योगिनींचा वास असतो. तिथे हळद कुंकू अर्पण करा, तुमच्या कपाळी लावून घ्या. दत्त महाराजांना अष्टगंध लावा, अक्षता वाहा, पिवळी फुले वाहा, तिथे धूपदीप अगरबत्ती ओवाळा, तिथे सुद्धा तुम्ही आरती करू शकता. औदुंबराच्या झाडाला तुम्ही मंद गतीने 11 प्रदक्षिणा घाला. तुमची इच्छा असेल ती बोलून दाखवा. औदुंबराच्या वृक्षाखाली बसून तुम्ही मंत्रजप करू शकता, सेवा करू शकता. आणि या ज्या सेवा केलेल्या असतात, हे जे मंत्रजप असतात ते 100% फलित होत असतात, कारण तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो आणि इतर देवी देवतांचाही तिथे वास असतो. त्यामुळे तिथे किती पॉझिटिव्हिटी असेल हे तुम्हाला माहितीच आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची सेवा म्हणून गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दत्त बावनी स्तोत्राचं पठण करू शकता. एवढ्या छोट्या छोट्या सेवा जरी तुम्ही केल्या ना तरी ते सुद्धा दत्त महाराजांसाठी खूप आहे. अशी सेवा करा. तुम्हाला शक्य असेल तर गोरगरिबांची मदत करा, दानधर्म करा, एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला द्या, पैशांची मदत करा, काहीही तुम्ही देऊ शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. चांगली कर्म करा, सगळ्यांशी चांगलं वागा. त्याचप्रमाणे तुम्ही जवळपास असणाऱ्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे महाराजांचं दर्शन घेऊ शकता. महाराजांना खडीसाखर, नारळ अर्पण करू शकता. तिथे जाऊन महाराजांचे विविध कार्यक्रम असतात, गुरुवारच्या दिवशी आरती असेल, जे काही असतं तिथे तुम्ही सहभागी होऊ शकता. त्याचप्रमाणे अशा छोट्या छोट्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. जो व्यक्ती नशिबवान असतो, ज्या व्यक्तीवरती दत्त महाराजांची कृपा असते ना, त्या व्यक्तीकडून दत्त महाराज या सर्व सेवा करून घेतात. पण आपणही प्रयत्न करायचा. आपण आपलं एक पाऊल टाकलं तर दत्त महाराज त्यांचे 10 पावलं आपल्याकडे टाकत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा दत्त महाराजांची सेवा करा आणि त्याचे अनुभव नक्की घ्या. आता दत्त महाराजांची जी आरती आहे, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, ही आरती तुम्हाला दर गुरुवारी म्हणायची आहे. तर ही सेवा बघा, गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची काय सेवा करावी हे आपल्याला कळत नाही, तर ह्या छोट्या छोट्या सेवा तुम्ही करा. अगदी घरातच तुम्हाला या सेवा करायच्या आहेत, कसलाही खर्च करायचा नाहीये, त्यामुळे या सेवा तुम्ही केल्याच पाहिजे. या सेवा करा. या सेवा केल्यामुळे दत्त महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावर राहील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील, संकट दूर होतील आणि मुळात म्हणजे दत्त महाराज सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.